हे हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असतात. तर एक मला खूप दिवस झालं नाही का, मी ॲक्च्युली माझं घरातलं जे मंदिर आहे ते दाखवलं आहे याच्या आधी पण. आणि पण काय सांगू, खरं खरं मला अजून पण, मला आज पण सकाळी जवळजवळ 4-5 म्हणजे मेसेज आलेत की तुमच्या घरातलं मला मंदिर आम्हाला बघायचं आहे, आम्हाला तसं म्हणजे बनवायचं आहे, तर प्लीज तुम्ही दाखवा आणि त्याचा व्हिडिओ टाका. तर मी याच्या आधी पण टाकला होता व्हिडिओ, पण त्यात काही राहिला असेल मे बी. तर मी आज परत एकदा तो मंदिराचा पूर्ण व्हिडिओ आणि मी कसं कसं काय काय केलं आहे, कसं बनवलं आहे, काही वस्तू त्यातल्या सागवानी आहेत, काही प्लायच्या वस्तू आहेत, तर त्याला फक्त थोडंसं डोकं लावून बनवलेलं आहे. तर तुम्हाला पण बनवायचं असेल तर जास्त नाही, मिनिमम थोडासा खर्च येईल, मे बी माझ्या हिशोबात लईत लई 20 एक हजार रुपयापर्यंत तुम्हाला असं मंदिर बनून जाईल, जसं आमच्या घरात आहे तसं. तर मी तुम्हाला समोरनं पण दाखवतो कसं आहे. वेगवेगळे पार्ट बनवले त्याचे, म्हणजे वेगवेगळे साहित्य आणलेत आणि प्लायचं बनवलेलं आहे. म्हणजे ह्याच्यातला जो मेन बेस आहे तो प्लायमध्ये आहे, त्याला काही सागवान वगैरे लागलं नाही. तर मेन जो बेस आहे टेबल, साधासा जो टेबल बनवला आहे तो बेस प्लायमध्ये आहे आणि मागचा जो बेस आहे पूर्ण तो पण बेसमध्ये. एक मिनिट, मी एक मिनिट तुम्हाला दाखवतो, थांबा. कारण तर गाईज हा जो बेस आहे, हा जो अख्खा बॉक्स आहे हा वाला, तर हा प्लायमध्ये बनवलेला आहे. असा प्लाय आहे चौकोनी. आणि हा जो मागचा जो जे POP हे लावलंय, ॲक्रेलिक लावलंय, त्याच्या मागं जे अख्खा जो उभा जो आहे ना पट्टा, तो पण प्लायमध्ये बनवलेला आहे आपण, नाही का. म्हणजे हा चौकन आणि त्याला तो जॉईंट, म्हणजे असं प्लाय लावलाय. तर हे काय नॉर्मली जास्त खर्च नाही, हे एका प्लायमध्ये पण होऊन जाईल तुमचं. आणि हे जे बाकीचे जे साहित्य आहे, हे बघताय तुम्ही, हे पट्टी बघताय नाही का, हे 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 बघताय ना तुम्ही, हे वेगळे, ही पट्टी वेगळी, ही पट्टी वेगळी, ही वरची पट्टी वेगळी, हे वेगळे, हा एक अख्खा बेस आहे आणि हा हे वेगळं आहे. तर हे सगळं मी सिटीतनं घेऊन आलो आहे सगळं. तर खालनं तुम्हाला मी दाखवतो थोडंसं. आम्हाला अजून पण असं वाटतं की खालच्या बेसला थोडीशी डिझाईन कमी पडली, पण आम्हाला खाली जास्त झगमग नव्हतं करायचं होतं, त्यामुळे आम्ही कमीच केलेलं आहे. तर 2 कप्पे बनवले आम्ही इकडं आणि हे 2 ड्रावर बनवले. आता अगरबत्ती लावली इथं, त्यामुळे मी ढकलू नाही शकत, तर मी तरी पण तुम्हाला दाखवतो एकदा. याच्यात देवाचे साहित्य असते इथं. हे असे 2 बॉक्स ह्या साईडला बनवले आम्ही, हे असे 2 बॉक्स बनवले आणि हे 2 ड्रावर बनवले हे असे वाले, इकडे एक आणि इकडे एक. एक मिनटं, हे लागले मी म्हटलं होतं तुम्हाला, ठीक आहे. आणि हा एक नाही का समय वगैरे इथे ठेवायला असं बनवलंय.
तर हे सगळ्यांना सगळ्यांना वेगवेगळे केले. आणि हे जे आहे, हा जो खांब बघताय तुम्ही, हे पण सागवानी आहे, इथं पण सागवान आणलंय. तर हे सगळं आम्ही सिटीतनं आणलंय. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मे बी ज्यांचं दुकानाचं मी तुम्हाला सांगू शकतो, नानापेठच्या अलीकडंच आहे दुकान आहे त्यांचं, त्यांच्याकडनं घेतले. तुम्हाला म्हणजे टिंबर मार्केटमध्ये कुठेही भेटून जाईल हे असं वालं मटेरियल. आणि फक्त बनवायचं तेवढं सोपं आहे. म्हणजे जर तुमच्याकडं कारागीर नसेल तर मला सांगा, मी नक्कीच त्याचा नंबर टाकून देईल. आणि हे ॲक्रॅलिक भेटले होते मला काहीतरी 1500 रुपयामध्ये. तर हे असं मंदिर बनवलं आहे. आणि जर तुम्हाला बनवायचं असेल, जर तुमच्याकडे कोण कारागीर नसेल तर मी नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट देऊ, भेटेल माझ्याकडं, तुम्हाला पाहिजे असेल तर बायोमध्ये टाकून देईल. आणि मिनिमम माझ्या हिशोबात त्या मंदिराला 20 ते 22 हजार रुपये खर्च लागला आहे. जर तुम्हाला बनवायचं असेल तर नक्कीच मी बायोमध्ये नंबर टाकल, कारण की मला खरंच मला 4-5 जणांनी मेसेज केलेत पर्सनली पण की दादा मला मंदिर बनवायचं आहे तुमच्यासारखं. तर नक्कीच मी ज्याला कुणाला पाहिजे नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि हे असं साहित्य मी सगळं सिटीतनं मी स्वतः घेऊन आलोय जाऊन, मी कुणाला आणायला लावलं काय नाही, मी बरोबर मापात सगळं हे घेऊन आलोय. मला जे आवडतं ते, म्हणजे आम्हाला दोघांना जे आवडलंय तेव्हा आम्ही घेऊन आलोय. जर तुम्हाला पण ह्याच्यामध्ये अजून वेगवेगळे पण आहेत, एक मिनिट, ह्याच्यामध्ये अजून वेगवेगळे पण म्हणजे मटेरियल भेटेल तुम्हाला. म्हणजे ते डिझाईन पाहिजे असेल तर नाही का, जर वेगवेगळे डिझाईन ह्याच्यामध्ये मोठं मंदिर बनवायचं असेल अशामध्येच ते पण तुम्हाला भेटून जाईल. आणि जर असंच बनवायचं ह्याच साईजमध्ये, कारण की आम्ही वेगळं बघितलं होतं, पण तो आम्हाला कलर भेटला नाही, आम्ही थोडासा डार्क ब्लॅक कलर बघितला होता, तसं भेटलं नाही आम्हाला. तर हे जसं बनवलंय खरंच खूप भारी झालंय. समोरून अजून ॲक्टिव्ह दिसतं, मला माहिती नाही व्हिडिओमध्ये तर भारीच दिसतं, पण समोरून अजून भारी दिसतं. आणि संध्याकाळचं तर विचारूच नका, एकदम सगळं घरातल्या लाईटी वगैरे बंद. आम्ही रात्री झोपताना फक्त देवाऱ्यातली लाईट चालू ठेवून झोपतो, त्यावेळेस मंदिर एकदम बघण्यासारखं असतं, खरं तुम्हाला सांगतो. आता पण मी तुम्हाला दाखवतो, एकदा बघून घ्या कसं दिसतं, एक मिनिट. तर ही एकदम वरची नक्षी अशी, ही त्याच्या खालची अख्खी पट्टी अशी इकडनं इथपर्यंत गेलेली, या साईडने इकडे गेलेली. हा जो मधला गॅप आहे त्याच्यामध्ये आम्ही वरती ही वाली डिझाईन लावली अशी, आणि हा खालच्या गॅपमध्ये ही वाली अशी गादीसारखी लावली नाही का. त्यानंतर हे स्वस्तिक वगैरे लावलेत खाली. याच्यामध्ये अजून भरपूर डिझाईन आहेत, तुम्हाला जसे पाहिजे तसे भेटून जातील. आणि हा एक असा गॅप आहे पूर्ण, म्हणजे हा एक साचा आहे पूर्ण ह्याचा. हे सगळं सागवानमध्ये, आणि आम्हाला जेवढं भेटलं चांगलं वाटलं तेवढं आम्ही घेऊन आलोय. आणि हे असले 2 बांबू आणले होते, म्हणजे हे इकडे एक लावायला आणि इकडे एक लावायला.
बाकीचं तर तुम्ही बघू शकता. या खालच्या डिझाईन, ह्याच्यामध्ये आम्हाला मोठं पाहिजे होतं पण भेटलं नाही. ज्या साईजमध्ये भेटलं ते घेऊन आलो. मोठं भेटत होतं पण भरपूर भेटत होतं. तर गाईज नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं मंदिर. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा, तर मी बायोमध्ये नंबर टाकून देईन, नाही टाकून देईल मी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना कॉल करा. तर गाईज चला बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर असं मंदिर बनवायचं असेल तर मी बायोमध्ये नंबर देतो, तिथनं त्यांना कॉल करा आणि त्यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करून बोलून घेऊ. माझं नाव सांगा, ते ओळखून जातील तुम्हाला. तर गाईज चलो बाय बाय.